अरे मला आत्ता फोन आला तुझा, आत्ता फोन आला. मी सांगतो तुला, आत्ता फोन आला. मी मला आरडायला लावू नको. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्या ऋतू वहिनीवर लय बेकार प्रँक करणार आहे. प्रँक असा करणार आहे की तिला मी सकाळपासून आश्वासन दिले की आपल्याला जायचंय, बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, तू आवरून ठेव. आणि ती एकदम मस्त आवरून झालेलं आहे, मला तर असं वाटतंय तिचं. आणि तिला आता कुठं घेऊन जाऊ फिरायला विचार करतोय. कुठं तर न्यायचं तर नाही आहे, ओके, कारण की सध्या मीच लय फिरून आलेलो आहे आणि मला तर काय वातावरण सण होत नाही आणि मी घरीच आहे आणि मी तर तिला काही नेणार नाही आहे, पण तरी पण बघूया आपण. तिला सांगितलंय म्हटलं न्यावं लागणार आहे, पण नेणार नाही आहे, एवढं फिक्स आहे तिचं. आपण तिला डायरेक्ट नाराज करूया, काय बोलती काय होते ते सगळं बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये, लय मजा येणार आहे. चला तर मित्रांनो, फायनली आपला मोबाईल सेट झालाय आणि आता बघूया आपण. मी ऋतू वहिनीला बोलतो तुमच्या. आता मी काय करणार माहिती का, मी पण आहे ना ॲक्शन करणार. ॲक्शन कसली करणार की आवडतोय आणि चल चल जायचंय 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 जायचंय, आणि अचानक मध्ये काय करणार ते तुम्हीच बघा, लय मजा येणार आहे. चला तोंड हात पाय धुवून घेतो मस्त. आंधळा झालो.
A few moments later.
आवरलं नाही तुमचं अजून?
आवडतो ना.
कधी आवरणार आहे?
काय लगेच.
आवरा लवकर बघा, माझं झालं पण मी रेडी पण झाले.
मी चष्मा कुठे ठेवला काय माहिती.
हे असं आहे तुमचा चष्मा सापडत नाही तुम्हाला अजिबात. ठेवत्या कुठाने सापडत्या तिसरीकडं.
तुझं आवरलं का?
हा मग सगळं आवरलं माझं. चला लवकर, केव्हापासून सांगितलंय आणि अजून आवरलं नाही मला तुम्ही.
थांब एक मिनिट, मी आलो सांगतो तुला.
हे ना असंच करतात कधी पण. स्वतःच तर आवरतं, सॉरी आमचं तर आवरतं आणि स्वतःच आवरत नाही लवकर.
तू ते पाकिट कुठे माझं? पाकिट घेऊन ये. लवकर आण पाकिट. माझ्या नाकात एक तर पुळे आली.
नाही नाही.
आणि पावडर कुठे?
भेटली.
पाकिट कशाला लागत होतं तुम्हाला?
ATM card दे.
पाहू जरा. आवरा लवकर आता, लई झालं तुमचं.
आता दम निघतोय, आवडतोच ना मी.
मी एवढा टाइम कोणाला देत नाही, समजलं ना?
काय?
लय झालं तुमचं. आवरा का, भारी दिसता.
पहिल्यापासूनच. तुझं आवरलं आता?
केव्हाच आवरले माहितीये का? तुम्ही असंच करताय बाबा, फक्त मला लवकर आवरायला लावता.
फक्त मला 10 एक मिनिटं वेळ दे, सोन्या येणार आहे, सोन्यासोबत जायचंय मला.
कोण सोन्या?
मग मी लगेच येतो ना तिथून जाऊन.
कोण सोन्या?
सोन्या, सोन्या राणे.
नीट तर लावा. मला सांगितलं तुम्ही, मलाच नाही सांगतोय बर का.
अगं जायचं ना तुला घेऊन मग 10 एक मिनिटं वेळ नाही का?
कधी? नाही.
10 एक मिनिटं.
जमणारच नाही तर.
तू काय करू उपयोग नाही, इकडे दे.
चला, मला घेऊन जा.
पाकिट दे पहिलं.
नाही देणार मी.
अरे तुला घेऊन जायचं समजत नाही का तुला सांगितलेलं?
नाही समजत मला.
पाकिट दे.
नाही देणार मी.
यार दे ना यार, ते तुला माझं दरवेळेस मला पाकिट दे.
नाही देणार.
दे लवकर.
नाही देणार.
मग मार खाशील.
खाईन.
यार दे लवकर यार.
मला घेऊन जा तुम्ही.
तुला तू जेवढा वेळ लावशील तेवढा वेळ होईल, मग मला जाऊन येऊ दे, मग तुला घेऊन जातो मी. हा.
मी नाही जाऊन देणार आहे. तुम्ही किती वेळ लावता मला माहिती आहे. पहिलं मला घेऊन जा, मग कुठं जायचंय तिकडं जा.
अरे यार तुला घेऊन जाणार म्हणतोय, मला जाऊन येऊ दे एकदा.
मला नाही जायचं.
तुला नेणार मी सांगितलं.
सॉरी, मला घेऊन जायचंय तुम्ही.
नाही जायचं का? नाही नेत.
जायचंय मला.
नाही नेत मग तुला.
तुम्ही नाही जायचं असं बोलायचं होतं मला.
मग यार एकतर नाकावरती आले, नाकावरती आले का आतून काय माहित दुखतंय लई. दे यार, जाऊ देणार होते कोणी.
काय झालं? सॉरी.
का बरं?
मी नाही जाऊन देणार आहे.
मी म्हणतो सॉरी का बरं बोलती? दे लवकर मोबाईल, मोबाईल म्हणते पाकिट.
जरा पावडर लावा अजून, काळे दिसताय तुम्ही.
तू पाकिट दे मला, जाऊ दे यार, मस्करी नको करू.
नाही देणार मी बाकी. तुम्ही मला आवरायला कशाला लावलं हो मग?
मग माझ्या तुला घेऊन जायचं हे मोबाईल लावू का?
अगोदरच आंधळे.
दे चल लवकर.
एवढंच येतं, दुसरं काय येतं?
लवकर दे. आता काय एवढंच येतं?
शांत बसा.
गॉगल घातलं एवढंच येतं काय? दे लवकर.
शांत बसा.
यार ऋतू यार प्लीज दे ना बाई, जाऊ दे ना.
नाही.
तू हे बघ, तुला मी आलो नेणार बोललोय बरोबर, तू दे मला आता उगाच
पण तुम्ही मला अगोदर तुमचं तुमचं काम होतं तर तुम्ही मला आवरायला नव्हतं सांगायचं. मला कशाला आवरायला सांगितलं तुम्ही?
त्याचा आत्ता फोन आला, आत्ता फोन आला बाई, आत्ता फोन आला, जस्ट फोन आला त्याचा.
मला नका सांगू.
हे बघ, तिचा आत्ता फोन आला.
मला काय दाखवू नका, मला बघायचं नाही.
चेक कर.
चेक बीक काहीच करायचं नाही मला. मला सांगितलं ना तुला नेणार आहे तर मला न्यायचं.
अरे तुला नेणार आहे माझं सोनं, तुला नेणार सांगितलं, मग नेणार सांगितलं ना मी. मला पाकिट दे, जाऊन येऊ दे.
जा, किती जोरात मारलं मला, लागलं मला.
काय नाही जोरात मारलं, मारणार होतं तू हुकवलं उलट.
जा,
दे
किती जोरात लागलं मला.
मग, हा नको मग दे लवकर चल.
शांत बसा.
यार मग जाऊ दे ना, गरम पण व्हायला यार पूर्ण. दे लवकर यार, दे यार.
मी नाही देणार आहे.
ते अजून गणपती बुक करायला जायचंय मला, तू दे लवकर.
काय नाही,
अगं तुला घेऊन जातो मी, सांगितलं नाही तर समजत नाही का सांगितलेलं? मग दे मोबाईल, मोबाईल म्हणतो पाकिट दे.
मला ओरडू नका, मला नका दाखवू ओरडून. हा सांगतोय,
मग मला पाकिट दे, मी तुला घेऊन जातो. मग ते बघ माझी चिडचिड करेल हं. मला पाकिट दे.
मला पण चिडचिड होते. तुम्हाला एकट्याने, तुम्हाला काही हे ड्रेस घातलं म्हणजे तोंडावर पाणी मारलं म्हणजे झालं.
अगं
इकडे साडी बिडी घातली मी, सगळं आवरलं, केस बिस विचारलं.
मी तुला म्हणतो का एवढ्या वेळात मी जाऊन आलो असतो
हा एवढ्या वेळात तुम्ही जाऊन आल्यावर सूर्य उगवत
यार. 10 मिनिटात, <laughs> 10 मिनिट मग आता काय उगवलंय ते 10 मिनिटात येतो यार सोन्या, शपथ.
नाही.
अरे तुम्ही शपथ घेऊन राहिलो आता, दे तर बाई.
नका माझी शपथ घेऊ, मारून टाकशाल मला.
मग जाऊ दे मग, मरू दे.
नाही, मरू दे,
<laughs> शपथ नाही घेत असं म्हटलो यार. प्लीज दे ना यार, मला ATM card दे, पाकिट राहू दे.
मला काहीच नाही द्यायचं तुम्हाला.
अरे ते अगं मला मूर्ती पण बुक करायची, मी जाऊन येतो, तुला घेऊन जातो लगेच.
मला आता मला पण मूर्ती बघायची, मला घेऊन चला मूर्ती बघायला.
मग तुला घेऊनच जा. हा पण अजून बघितले नाही, मला जायचंय, बघायचंय कुठे व्यवस्थित आहे.
मग मी बघते ना.
मग त्यानंतर मी तुला घ्यायला जाईल, घेऊन येईल, घेऊन जाईल.
हा ते मला घेऊन चला तुम्ही आताच, कुठं जाशाल तिथं.
इडीस का यार, दे ना यार उद्या, प्लीज दे ना यार, दे लवकर चल.
मला नाही द्यायचं.
मग उगाच मला बोलायला नको लावू, भांडण्याची कामं करते तू.
मग मला पण मी पण भांडलेलो नाही तर अशी दातबीत होटबीट खाऊन मला नाही दाखवायचं, अजिबात नाही दाखवायचं सांगतोय.
दे मग.
इथं मी
आता यार ती साफ करून घेतो, चल. ती साफ करून घे, मी लगेच निघतो.
काय नाही, मी असंच येणार. विनयची बायको अशी झाली म्हणते सगळे, काय नाही होत.
अरे यार चांगली आहेस ते, आंघोळ बिंघोळ कर जरा, परत एकदा कर ना, सकाळी तर केली, आता परत एकदा कर जा.
नाही, मी असंच
मग ते मग उगाच नको मला बोलायला लावू, दे लवकर, दे लवकर बाबा, इथे ये, दे, दे लवकर यार.
जा.
मी मम्मीला आवाज देईल सांगतोय.
आपल्या दोघांमध्ये मम्मीला कशाला घेता?
हा मग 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 पाकिट दे मला, मग पाकिट दे मला.
मला नाही घ्यायचं,
मग मी जाऊन येऊ ना, तुला सांगितलं ना मी फक्त. बघ आता वाजले किती, मला दाखव मोबाईल. हो इथं पण आहे. किती वाजले?
मला नाही कळत घड्याळ.
कंप्लीट 4 वाजले, 4 नाही 5 वाजले.
5 वाजले, मी लगेच आलो 10 मिनिटात.
माझं म्हणणं काय आहे, तुम्हाला बाहेर जायचंच होतं, बाहेर जायचंच होतं ना, तर मला सांगायचं होतं ना.
5:15 वाजेपर्यंत आलो मी, 5:15 वाजेपर्यंत आलो. 5 वाजले तर अरे मला आत्ता फोन आला तुझा, आत्ता फोन आला.
मला कशाला
मी सांगतो तुला, आत्ता फोन आला. मी मला आरडायला लावू नको, मला आत्ता फोन आला, मी नीट सांगतो तुला. दे लवकर.
ओरडून तर मला दाखवूच नका. आरडते तुमच्या तुमच्या मनाने, आरडून मला नका. हे असं तोंड माझ्या पुढे नाही करायचं.
एवढं
मी उगाच हसण्यावारी नेते म्हणून काही उगाच मी काही ऐकून नाही घेणार आहे बरं.
नको येऊ. मग
बाहेर त्या उमराच्या बाहेर गेले ना तुम्हाला माझी शपथ आहे सांगतोय.
यार येत पण नाही माझा फोन पे, ते सॅमसंगला चार्जिंग नाही. दे लवकर,
मला नाही द्यायचं.
दे लवकर. म्हणजे 10 मिनिटात आलो ना यार, 10 मिनिटात मी आलो ना मग बोल. बोलू नको तू माझ्यासोबत, बोलू नको, चल.
एक मिनिटच कुठं जायचं नाही. 10 मिनिटं लय लांबची गोष्ट.
<laughs> तू 10 मिनिटात जर मी नाही आलो, मारू नको मग हातावरती, सांगतो तुला, नीट सांगतो काय, मारायचं नाही.
नाही जायचं. मग तुम कसं, मी पण मस्करीत मारलो लागलो त्याला, मी काय करू?
मग मी पण मस्करीत बोललो, मारायचं नाही.
आलं
दे लवकर चल.
नाही.
तू ऐकणार नाही आणि मला आहे ना, मला एक करता येईल, मला एक करता येईल, मी झोपून घेईल.
त्या उमराच्या बाहेर
तू जर मला देते चावी, चावी म्हणतो आता पाकिट आहे बघ, पाकिट दे मला. तू जर मला आता पाकिट दिलं तर मी येईल तुझ्यासोबत, पाकिट जर नाही दिलं तर मी इथे झोपून घेईल. चालतंय का?
माझ्यावर प्रेम असेल तर.
माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तू ऐकत नाही म्हटलं मग काय, मला पण येते मग
सगळं सांगतोय गप्पा. हा, मला नका शांत बसा सांगतोय.
गच्ची करू नको, तुला कानपट्टा आणीन तुझ्या.
हा, कानपट्टा हाणायला काही हे नाही.
म्हणजे
हा,
जा, जे होईल ते होईल, नाही जायचं मला पण कुठं. नाही जायचं, नाही जायचं. तुला तू जशी वाटली तशी वाट, कसं वाट, मग जाऊ का नको? दे ना.
नाही नाही जायचं मला.
मी फक्त
नका जाऊ तुम्ही पण नाही, मी पण नाही. मला हे अगोदरच माहिती होतं तुम्ही कसं फुसकावता, मला माहिती आहे. हे तुमचं आजच नाहीये, मी कायम बघते तुमचं.
काय यायचंच नाही तुला.
नाही यायचं का तुमच्यासोबत तर अजिबात नाही.
अरे यार, एवढं म्हटलं प्रेमाने बायकोला घेऊन जाऊ आज कुठेतरी.
नका, काय नका प्रेमाने करू.
शपथ नाही म्हटलं प्रेमाने घेऊन जावं तुला.
मग मी पण नवऱ्यासोबत जायचं म्हणून प्रेमाने आवरलं होतं.
कसं तुला हे बघ, तुला जर न्यायचं नसेल मी बोललो नसतो तुला सकाळी आवरून बिवरून मला जायचं आहे आम्हाला.
माहितीये मला.
काय माहिती तुला?
3 वर्ष झाले आपल्या लग्नाला.
आणि लग्नाचं काय मध्ये आलं? 3 वर्ष झाली, तुला काही नेलंच नाही का आतापर्यंत कुठे फिरायला? आणि आज कुठं जायचं होतं? इथे गावात जायचं होतं ना फक्त.
मग तुम्ही न्यायचं होतं ना, असं मध्येच मोडता कशाला करता?
मग मी तुला न्यायचं नाही बोलतच नाही ना, मी न्यायचं नाही बोलतच नाहीये.
मोडता कशाला काय?
मला भांडायला जोर नाही तुमच्यासोबत, समजेल अजून काय विनाकारण हे नका करू मला.
यार, फक्त 10 मिनिटात ना आलो मग बोल. बघ, तू इतक्या वेळ वाया घातलंय. आताच बघ किती वाजले, 5 वाजून 6 मिनिटं झाले यार. तू रोज 15, 10-15 मिनिटं तुम्ही इतकंच रोज गोल गोल करतो. दे लवकर.
मी काय गोठ्यात खेळते?
ये,
मी पण बोलतेच ना तुमच्यासोबत, हा.
अगं, स्वतःचा मेकअप खराब होतोय, आवडलंच ना चांगलं, मग मला दे, मी जाऊ ना.
अहो, मग तुम्ही एवढं माझ्या बरोबर हुज्जत घाली करून मला आणलं असतं 10 मिनिटात तुम्ही बाहेर जाऊन.
10 मिनिटात तुला 10 मिनिटं द्यायचे का? सांग, 10 मिनिटं द्यायचे तरी मी
जाऊन त्या कोपऱ्यावर पाणीपुरी खाऊन तर परत यायचंय, दुसरीकडे कुठं जातो आपण?
यार, घरी घेऊन येतो पार्सल, येता येता चल.
मला नाही, मला तुम्ही बाहेर नेतो म्हटले ना, बाहेरच नाही बाकी मला काहीच नकोय. आणि मला काय म्हणू पण नका, ते बी मी काही देणार पण नाही तुम्हाला. आणि जर ह्याच्यापेक्षा जास्त केलं तर मी रडी ना.
यार सोन्या, नाही आलो 10 मिनिटात मग बोल, 10 मिनिटात नाही आलो मग बोल.
नाही म्हणले पण नाही किती सोनी भारी दिसतेस तू आज.
दिसायला भारी दिसतीये. जर तुझी तारीफ करत बसलं मग तू पप्पे घ्यायला लागशील. दे लवकर आता, नको बोलायला मला. दे.
नाही देणार आहे.
हा, त्यांनी भारी दिसते. हा, इकडे ते बाबाच्या मोबाईल मध्ये पाकिट दे माझ्या.
तुम्ही अगोदर डोक्यात फिक्स करा तुम्हाला काय म्हणायचं. कळलं का? कळलं का?
मला पाकिट पाहिजे, मग जाऊ दे. मग एटीएम कार्ड दे फक्त.
मला काहीच नाही द्यायचं. ATM
नाही, पैसे नाही पाकिटात, नाही एटीएम कार्ड पैसे दे ना. आठ आहे. कुठली तिकीट बघ. पुण्यावरून येताना येईल. दे लगेच कुठली.
शिवाजी महाराज. मग कुठली तिकडे असं?
दे यार.
नाही द्यायचं. एवढी झोप येते तर झोपून घ्या मग.
Thank you. नाही जायचं, नाही जायचं ना मग झोपू का मग? Thank you.
नाही देणार.
ओ, मेरी, ओ मेरी.
शांत बसा.
म्हणजे पैसे द्या, पैसे असतात पाकिट फेकायचे नसतात असं.
हा, मग शांत बसा.
मग दे.
असं असं करतो माझं.
माझं लगेच सेकंड. तुझं नाही होणार, तुझं आवड केस आवड, तुझे केस आवडस तर आलं नाही मग बोल. चल मग बोल, लाव चॅलेंज, लाव चॅलेंज, 500 500 रुपये.
नाही, मला नाही पाठवायचं.
ते केस नीट कर. चल.
नाही करायचं.
चल मग, आता नेतो बोललो ना तुला.
जा पाचशे.
घ्या माझ्या शपथ. घ्या माझ्या शपथ.
शपथ काय करणार?
पण नाही नेणार, मला माहिती आहे ना तुम्ही. माहिती आहे मला, तुम्ही नाही नेणार आहे मला.
मिळणार आहे तुला, मिळणार आहे तुला. दे, दे. कसं काय
हो द्या. मला असंच यायचं.
दे. नाही ऐकत, नाही ऐकत.
नाही ऐकत.
10 नुसतं जर पाकिट दिलं नाही तर तू आणि मी लक्षात राहू दे ते.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
तुझे नाही, तुझे नाही, माझे 10, माझे 10.
हा, म्हणा 10.
1 2 3, नीट लक्षात असणार का बघ, तू चांगलं सांगतोय.
हा.
हा, 4. मला बोलायला नको लावू ते.
काय बोलणार आहे हो तुम्ही?
मला पाकिट दे, मला पाकिट दे.
बोलाय नको लावू, हे नको करू, हे कर, ते कर.
5 6 7 8 9 10. सोड सोड, जाऊ नका. हे असं चालेल नाही, हे असं नाही ऋतू. हा, हे नाही, नका लागतं ऋतू, ऋतू नका लागतं तुला, मी सांगतो.
सोड.
सोड, तू सोड, तू सोड. हं, चावू नको, चावू नको यार. सोड. अगे याच्या वर नाही बाई.
चालते.
लगेच जाऊ, लगेच जाऊ.
नाही. मला या पण मावशी म्हणतच नाही. शांत बसा.
एक ATM card दे फक्त त्यातून, मग तू आवड. ज्यात पैसे ते वाले द्यायचं, जिथे पैसे ते वाले.
जे मी देईन ते गप घ्यायचं आणि निघायचं.
लगेच ATM card घेऊन काय करू? आधार कार्ड यार ते.
जा.
दे यार, मस्त करतो.
मला नाही द्यायचं काय. आणि माझं
दे ना. नेतच नाही, काय करायचं ते कर, चल.
यायचंच नाही, काय करायचं ते करा. जा.
मग नेतच नाही तुला, तू एवढं लक्षात असू दे, नेतच नाही.
नका नेऊ.
आखी 10-15 मिनिटं माझ्या मागे घातली ना तू, तर मी तुला काय फिरवी?
माहिती होत, माहिती होत.
काय माहिती होतं?
असं काहीतरी हे काढते आणि तुम्ही असंच करताय कोणत्या पण गोष्टीचं.
नाही यायचं मला तुला. चल, काय करायचं,
नका नेऊ, काय गरज नाही.
काय करायचं ते कर. डॉन नाही तू.
मी म्हणलंच नाही मी जाऊ नाही करू.
मग जा, जा तू जा. वरती जाऊन बस, जा वरती जाऊन बस बाई, इथं नको बस.
मला नाही जायचं कुठे, तुम्हालाच जायचंय. मला इथे बसायचं.
अरे इथं नको बसू यार तू, जा वरती. उगाच तिथं मार खायची काम करशील, मार खायची काम करशील.
माझी रूम आहे, माझी रूम आहे.
जा तू वरती जा.
इथंच बसणार आहे.
यार जा ना,
मला नाही जायचं, मला नाही जायचं,
जा तू. ते तोंडाला नको वाजवू ना मला बरं का, मी सांगतो तुला. मार खायची कामं करू राहिली तू. जा वरती जा,
मला जायचंच नाही, इथून जाणारच नाही.
जा बाई तू, नको बघू माझ्यापाशी, जा.
असं तोंड बीट करून मला नका दाखवा, सांगते.
जा. जा. बोल नको लावू मला. निघून जा तुम्ही. वरती जा तू माझ्यापाशी बस, मार खायची कामं होती, भांडणं होती आपले तरी. मम्मी, तू हिला सांग बरं का नीट हा.
मी तुमचं म्हणजे काय?
मम्मीला आवाज दिला, मी सांगतो आपण चल.
जा.
जा मग, जा लवकर मग. तू ते नको बसू यार समोर, मला चिडचिड हो राहिली होते. जा यार, सोड. चांगलं जाऊ म्हटलं तुला फिरायला घेऊन, तर तू त्यात नखरे चालू झाले. जायचंय म्हटलं नाही मी तुला, जायचं नाही म्हटलोच नाही. रडायचं तर रड, हांडाभर पाणी, मला काही घेणं नाही. तुला सांगितलंय मी, तुला रडायचं काहीच काम नाही. ओय ऋतू यार, नको बसून रडू इथे तू. जा बरं बाई, जा जा तू जा. अगं येडी का तू? जा तू जा, चल चल जा ग, चल. व्हिडिओ चालू आहे माझा, सरक. अय नको. कॅमेरा बघ तिथं. मम्मी चल सरक. लागली रडायला. हिला नेतो मी आज, नेणार नव्हतो पण नेतो आता, नेतो आता. रडून काही उपयोग नाहीये. चल चल, आता व्हिडिओ चालू होता म्हणून बोलतो ग सोन्या, पण खरंच नेणार नाही तुला.
एवढं काय काय बोलले तुम्ही मला.
पण तुला खरंच नेणार नाही. काय काय बोललो, काय काय बोललो मी?
निक बिक.
हा, निघ बिग म्हटलो, जा म्हटलो, मग जा म्हटलो. चल. किती दिवसानंतर रडवली तुला मी. सक्सेस झाला पण माझा प्रँक सक्सेस झाला. इकडे बघ. पण जायचं नाही आत फिरायला, तर जायचं नाहीये.
मला यायचं पण नाही आता. कुठंच नाही येणार, कधीच नाही येणार.
खरंच मतावर ठाम राहा, मतावर ठाम राहा माझ्यासोबत.
नाही येणार कुठंच, कधीच नाही येणार.
खरंच नख लागते बघ, नख लागले. नाही येणार ना? फायनल आहे ना? चल मग बाय बाय कर, नको येऊ. मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं मी हिला कुठं नेणार नाहीये आणि आता पण तेच सांगतोय, मी नाही नेणार आहे.
बघा तोंड. चल जाऊ, उगाच नाराज नको करायला बायकोला. चल चल चल, तू भी क्या याद रखेगी, तेरे को 10 रुपये वाली पानीपुरी खिला के लाता, चल.
10चा जमाना गेला आता, 25ला प्लेट आहे.
<laughs> चल. चला तर मित्रांनो, जातो घेऊन, नाही तर ना खायची वांदे होतील माझी, तुम्हाला तर माहिती आहे. तुम्हाला अशा प्रकारे आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.
<laughs> नीट कर ना बाय. आता नेतो बोललो की, नेतो बोललो की, नीट नीट हसून.